माजी आमदार माननीय आनंदराव पाटील यांच्या हस्ते ग्लोबल कृष्णा पुरस्कार देऊन निशिकांतदादा पाटील यांचा सत्कार. उंब्रज सारख्या छोट्याशा गावातील हा पुरस्कार मला मिळाला हे माझे भाग्य आहे, असे प्रतिपादन माननीय निशिकांतदादा पाटील यांनी उंब्रज येथे आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आनंदराव पाटील हे होते, तर रामकृष्ण वेताळ सरचिटणीस किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश, जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम, शंकरराव शेजवळ, महेशकुमार जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना निशिकांत पाटील म्हणाले, उंब्रजसारख्या ग्रामीण भागात महेशकुमार जाधव यांचे कार्य हे अत्यंत कौतुकास्पद आहे. त्यांच्या या शाळेस सर्व पालकांनी सहकार्य करावे. माझ्या वतीने ही मी त्यांना आवश्यक ते सहकार्य करणारच आहे. यावेळी सतत तीन दिवस चालू असणारा ग्लोबल एक्स्पो आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि बक्षीस वितरण ही यावेळी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला.
यशाचे हे कौतुक तुमच्या प्रयत्नांचे, हा सन्मान तुमच्या कष्टाचा, हा गौरव तुमच्या धैर्याचा. खऱ्या अर्थाने समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आपल्या कर्तृत्वाची, आपल्या नेतृत्वाची आणि आपल्या दातृत्वाची वेल उंचावत असताना ज्यांच्या सहकार्य वृत्तीच्या चिंबधारात नेतृत्व हे नाहून निघावं, ज्यांच्या मधाळ वाणीतून वक्तृत्व ही सहृदयी श्रवणीय व्हावं, ज्यांच्या उदात्त आधार भावनेतून दातृत्व ही संवेदनशील व्हावं, असं इस्लामपूर जिल्ह्याच्या राजकारणातील, समाजकारणातील आणि शिक्षण क्षेत्रातील कर्तृत्ववान, दातृत्ववान आणि नेतृत्ववान व्यक्तिमत्व आजचे पुरस्कारार्थी आदरणीय निशिकांत दादा पाटील यांना पुरस्कार देऊन सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित केलं जातंय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये.
या पुरस्काराची निवड कोणत्या निकषावर माझी केली हे मला बाबा निश्चितपणाने आपल्याला खाजगीमध्ये विचारायचं आहे. खरा पुरस्कार देत असताना पतराव कदम साहेबांसारखे एक उत्तम व्यक्तिमत्व, पुण्यामध्ये जाऊन भारती विद्यापीठ सारखी एक मोठी संस्था ज्यांनी निर्माण केली आणि सगळ्या देशभर ज्या संस्थेचं नाव त्यांनी पुढं आणलं, अशा व्यक्तिमत्वाला ही आपण हा पुरस्कार दिलेला होता. मला पुरस्कार मिळाल्याचं आपण ज्यावेळेला सांगितलं त्याला मला निश्चितपणानं बाबा एका गोष्टीचं त्या ठिकाणी आश्चर्य वाटलं की उंब्रजसारख्या छोट्याशा गावामध्ये इंग्लिश मीडियम स्कूल चालवणं किती जिकिरीचं असतंय मी इस्लामपूर शहरात पाहतोय.
आणि मी इथं आल्यानंतर महिलांची उपस्थिती पाहिली, विद्यार्थी पाहिले, अनेक ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबा, कोविडच्या काळामध्ये अनेक स्कूल या ठिकाणी मराठी माध्यम असतील, इंग्रजी माध्यमाचे असतील, उर्दू माध्यमाचे स्कूल असतील, हे स्कूल त्या ठिकाणी कोविडच्या काळामध्ये बंद पडले. त्याचं कारण होतं आपल्याला राज्य शासनाकडून कुठल्याही पद्धतीची मदत नव्हती. आपण विनाअनुदानित पातळीवर किंवा तत्वावर या संस्था सुरू केलेल्या आहेत. या संस्था चालवताना काही अडचणी येतात, या अडचणी सांगण्यासाठी आजचा कार्यक्रम नसावा, कारण त्या अडचणी आपण आपल्या सहचरणीलाही सांगू शकत नाही. व्यक्त करायला व्यक्ती नसते, कारण त्यांनी एवढं टेन्शन घेतात, परत आपल्याला दुसऱ्या दिवशी घरी जायला अडचण होते, कारण या अनुभवातून आपण सगळे गेलेलो आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या ज्यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला, ते आमच्या सगळ्यांचे नेते, विधान परिषदचे माजी आमदार आदरणीय आदरणीय आनंदराव नाना पाटील, भारतीय जनता पार्टी. नानांनी सांगितलेलं बरोबर आहे. माझे वडील सतराव्या वर्षी एक्सपायर झाल्यावर मी एकविसाव्या वर्षी नोकरीला लागलो एम एस सी बीमध्ये आणि दहा वर्षामध्ये दहा वर्षाच्या कालावधीमध्ये एम एस सी बीमध्ये नोकरी केली. पहिले दोन वर्ष बारामतीमध्ये होतो आणि त्यानंतर इस्लामपूरमध्ये नोकरी केली. शेतकरीच्या सामान्य कुटुंब शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतला. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करायचं असं वाटण्यासारखी परिस्थिती पूर्वी शिक्षण क्षेत्रामध्ये नव्हती. इंटक संघटनेमध्ये काम करत असताना आमच्या जिल्ह्याचे एक सुपुत्र आहेत, जे डी वाय पाटील दादांचे जावई आहेत, पी डी पाटील साहेब, यांना भेटण्याचा एकदा योग आला आणि आम्ही धीरूभाई अंबानींचं एक एज्युकेशन आणि भविष्यातली आव्हानं, उद्योग क्षेत्रापुढील आणि शिक्षण क्षेत्रापुढील भविष्याची आव्हानं यावर एक लेक्चर एकशे वीस लोकांचं होतं, एकशे वीस निमंत्रित होते. हॉटेल ताजला ते लेक्चर होतं. त्या लेक्चरला जाण्याचा योग मला आला. मी पी डी पाटील साहेबांना म्हटलं की मला त्या कार्यक्रमाला यायचं आहे. ते म्हणले फक्त निमंत्रित आहे, हे स्कॅन वगैरे पद्धत नसल्यामुळं त्यांच्या गाडीतनं गेल्यामुळं आम्हाला प्रवेश मिळाला. तर हॉटेल ताज बघण्याचा मनोज दादा काही आमदार झाल्यावर बघू आता आपण सगळे, परंतु त्यावेळेला वय चोवीस पंचवीस वय काय लक्षात यायचं नाही. आणि वक्तृत्व ऐकल्यानंतर त्यांनी केलेलं कामाचं अनुभव कथन करताना त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आली, शून्यातनं जी माणसं मोठी होतात ती माणसं जगाला दिशा देऊ शकतात. आणि त्यांचं भाषण ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा माणूस जर पेट्रोल पंपावर पेट्रोल भरत असेल आणि एका पेट्रोल कंपनीचा, देशातल्या जगातल्या सगळ्यात मोठ्या कंपनीचा मालक होत असेल, रिलायन्स इंडस्ट्रीचा, तर आपल्यासारखा सामान्य घरातला माणूस जर एखाद्या क्षेत्रात मनापासून काम केलं तर निश्चितपणाने यशस्वी होऊ शकतो. ही मुहूर्तमेढ त्या ताज हॉटेलच्या त्या लेक्चरमध्ये होती. धीरूभाई अंबानी साहेबांनी विचारलं, आम्ही एज्युकेशन सेक्टरमधले कमल किशोर कदम साहेब होते, मी होतो, दत्ता मेघे साहेब होते, ही सगळी मोठी मोठी माणसं त्यावेळची, अंकुशराव टोपे साहेब होते, राजेश टोपे साहेबांचे वडील, सगळ्यात छोटा पंचवीस वर्षाचा मी होतो आणि माझ्याबरोबर अंक सागर मेघे, दत्ता मेघे साहेबांचा मुलगा, आता तो आमदार आहे, ते आले होते. आणि ज्यावेळेला ते ते पण सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचे त्यावेळेला होते. आम्ही दोघं एका चेअरवर बसलेलो होतो शेजार शेजारी. आणि त्यांचं भाषण ऐकल्यानंतर मी ठरवलं की आपण एज्युकेशन सेक्टरमध्ये काम करायचं. म्हणून दत्ता मेघे साहेब त्याला कुठल्या तरी खात्याचे मंत्री होते, मला आता नेमकं त्यांचं डिपार्टमेंट आठवत नाही, त्यांनी आणि कमल किशोर कदम साहेबांनी एक चिठ्ठी दिली, तुमचं सगळं आम्ही ऐकलं, आमच्या काही शंका आहेत. आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलं होतं, रिलायन्स उद्योग समूह शिक्षण क्षेत्रात का काम करत नाही, का त्यांनी काम करावं अशी आमची इच्छा आहे. भाषण संपवत होते, ती चिठ्ठी वाचल्यावर त्यांनी सांगितलं, हा अखंड हिंदुस्थान जो आहे, जगामध्ये शिक्षण क्षेत्र हे व्यापाराचं क्षेत्र म्हणून ओळखलं जातं, हे त्यांनी सांगितलेलं आहे. अखंड हिंदुस्थान जो आहे, हा हिंदुस्थानामध्ये शिक्षण क्षेत्राला गुरु शिष्याची परंपरा असलेलं शिक्षण व्यवस्था या देशामध्ये आहे. ह्या देशामध्ये शिक्षणाचा व्यापार होऊ शकत नाही आणि जिथं व्यापार नाही तिथं रिलायन्स इंडस्ट्री काम करणार नाही, हे त्यावेळेला त्यांनी सांगितलं. कारण व्यापारी माणसाला एक रुपये गुंतवला तर शंभर रुपये कसे येतील याच्यावर आमचं कॅल्क्युलेशन असतं. हे एकमेव क्षेत्र असं आहे की ज्या क्षेत्रामध्ये घालावं लागतं बाबा, मिळत काही नाही, हा फेटाच आपल्यासाठी आहे, बाकी कौतुक काही नसतं. कारण शिक्षण क्षेत्रात काम करताना बाबा दहा तारखेला तुमचा पगार असेल तर एक तारखेपासून टेन्शन येत असेल, आता काय करायचं. माझ्याकडं दर महिन्याला पाच कोटी रुपये पगार आहे, तीन हजार लोक काम करतात, पाचशे रुपये संस्था केली. मी कुणाला सांगायला गेलो तर माझ्याकडे बघतात लोक, म्हणतात काय सांगताय, मेडिकल कॉलेज तुम्ही काढले, M B B S college काढलं, हे जयवंतराव भोसले साहेबांनी, हे आमच्याकडे दत्तक आहेत म्हणून ते भोसले आहेत, आमच्या उरणात ते दत्तक आहेत. त्यांनी ज्यावेळेला कृष्णा संस्था काढली त्यावेळेला अनेक लोकांना वाटलं की मेडिकल कॉलेज काढलंय, मेडिकल हॉस्पिटल काढलं, मेडिकल कॉलेज लग्न हॉस्पिटल असल्याशिवाय कॉलेज मिळत नाही. मी कॉलेज काढल्यानंतर पहिल्यांदा मला बघायला कोण आला असेल तर पतंगराव कदम साहेबांचे बंधू शिवाजीराव कदम साहेब. म्हणजे तुम्ही कधी भेटला तर त्यांना विचारा, निशिकांतला तुम्ही कुठे भेटला.
तर आमचं मेडिकल कॉलेजचं काम चालू होतं, त्यांना विनंती करायला जाऊ नका, कारण ग्रामीण भागामध्ये स्कूल चालवणं आणि पिढी घडवणं एक अत्यंत पवित्र काम बाबा त्या ठिकाणी करतायत आणि मोठ्या मोठ्या माणसांना तुमच्या समोर आणतायत आणि तुम्हाला सांगायला सांगतायत की हे स्कूल काय होणार आहे. त्यांची स्वप्न आहेत. या भागामध्ये चार एकर जमीन घेऊन एखादं इमारत उभा राहणं आणि स्कूल चालवणं, तीनशे लोकांच्या वर अठ्ठावीस अध्यापकांना नोकरी देणं हे सहज साध्य नाही आहे. काहीतरी परमेश्वर रूपी अंश तुमच्यामध्ये बाबा आहे, म्हणूनच हे शक्य आहे. शिक्षण क्षेत्रात चांगली माणसं आता येत नाहीत, कारण या क्षेत्रात सगळं काम बेभरवशाचं झालेलं आहे. माझी विनंती आहे, या स्कूलला मला बोलवलं, स्कूलच्या वतीनं पुरस्कार दिला, परंतु पुरस्कारापेक्षा तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य, कारण तुमची मुलं ज्याला ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडतील त्याला कोणीतरी डॉक्टर होईल, कोणीतरी इंजिनियर होईल, कोणीतरी वकील होईल, या क्षेत्रामध्ये ते जाऊ देत, परंतु स्कूलला पालक म्हणून जेवढी शक्य आहे तेवढी मदत करा, कारण ही उद्याची पडवणे उद्याची पिढी घडवण्याचं एक केंद्र आहे आणि हे पवित्र काम आहे. या पवित्र कामाला राजकारणापासून दूर ठेवा. कुठल्याही पक्षाचे तुम्ही असा, शिक्षण क्षेत्रात कृपा करून राजकारण नका. बाबांनी नेहरू शर्ट घातला की बाबा शत्रू वाढले, हा प्रॉब्लेम आहे राजकारणात असल्याचा. तरी माझी विनंती आहे की तुम्ही उंब्रजमध्ये शाळा चालवणं सोपं नाही. पूर्वी एक जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते तुमच्या भागातले, माहित आहे ना काका, तुमच्या बरोबर त्यांची पण एक शाळा होती आहे ना, ते किती अडचणीत होते. मी भेटायला आलो काका तुम्हाला, त्यांच्याजवळ बसल्या मला हात जोडले, तुम्ही कसं चालवताय म्हटले. म्हणजे मला.
आज आपल्या global English medium school and junior college या संस्थेच्या वतीनं पुरस्कार वितरण व बक्षीस समारंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजचे सत्कारमूर्ती निशिकांतदादा पाटील, तसेच आमचे ज्यांच्यापासून मी राजकारणाला सुरुवात केली असे नेते माजी आमदार आनंदराव नाना, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा, मनोज दादा, भीमराव काका या म्हणून त्यावेळी फार अडचणी आल्या, परंतु त्यामधून कसं तरी बचावलो आणि संस्था चालू राहिली, विद्यार्थी संख्या कमी झाली. त्याचबरोबर माझी अशी एक इच्छा होती की अलीकडच्या काळात शिक्षण फक्त प्रॅक्टिकल शिक्षण होईनाच झालेलं आहे. त्यामुळं मी एकोणीसशे सोळा साली आमच्या सर्व संचालक मंडळानं नेहमी असा विचार केला की खेळाचं तर मैदान डेव्हलप केलेलंच आहे, परंतु इतर कलागुणांना मुलांच्या ग्रामीण भागातील वाव देण्यासाठी ग्लोबल नॉलेज एक्सपो असा एक प्रोग्राम चालू केला. त्यामध्ये विविध स्पर्धा, प्रदर्शन, म्हणजे विज्ञान प्रदर्शनापासून इतर शैक्षणिक, औद्योगिक अशा पद्धतीचे स्टॉल लावण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर टॅलेंट सर्च म्हणून एक ग्लोबल टॅलेंट सर्च एक स्पर्धा घेतली की कोणताही स्टेज परफॉर्मन्स ह्याच्यासाठी स्पर्धा घेतली. पहिल्याच वर्षी सोळा साली आपल्या लागीर झालं जी मधील जो अजिंक्य आहे नितेश चव्हाण आमच्या स्पर्धेचा पहिला विनर. त्यानंतर तीन वर्षात बऱ्याच लोकांना फिल्म सिटीत किंवा इतर ठिकाणी टी व्हीच्या शोवर या स्पर्धेमुळं संधी मिळाली. त्यामुळं ज्या उद्देशानं स्पर्धा घेतली त्या उद्देश सफल व्हायला लागला. परंतु कोरोनामुळं थोडं दोन वर्ष बंद पडलं, त्यामुळं जे कोरोनाच्या अगोदर जेवढा प्रतिसाद होता तेवढा आता हळूहळू वाढायला लागलेला आहे. त्यामुळं आम्ही पुन्हा एकदा नव्या उमेदीनं काम चालू केलेलं आहे. त्याचबरोबर सर्वजण विचारतात की बाबा हे कशासाठी एवढा पुरस्कार, पुरस्कार कशासाठी द्यायचा, तर एवढी एवढी संस्था चालवताना अक्षरशः किती त्रास होतो हे मी ह्या मागच्या पाच सहा वर्षात अनुभवलं. म्हणून ह्या शिक्षण क्षेत्रात काम केलेल्या लोकांचा इथं आणून पुरस्कार त्यांना द्यायचा, त्यांचा सन्मान करायचा, त्यामुळं आम्हालाही प्रेरणा मिळते. त्याचबरोबर आपण सायन्समध्ये शिकलो की ऊर्जा निर्माण करता येत नाही आणि नष्ट पण करता येत नाही, म्हणून ऊर्जावान लोक इथं आणली की त्यांच्याकडची ऊर्जा थोडीफार आपल्याकडेही ट्रान्सफर होते. यामुळे हा पुरस्कार प्रदानाचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. तर इथं ऊर्जावान निशिकांत दादांचं मी सांगलीला वगैरे जाताना पाहायचो की कॉलेज वगैरे, मला काय वाटायचं की कोणतरी मोठ्या व्यक्तीच आहे. नंतर माहिती घेतल्यानंतर सगळं समजलं. ज्यावेळी मी त्यांना एकदा दोनदा भेटलो, आष्ट्याला नगराध्यक्ष झाल्यानंतर इस्लामपूरमध्ये भेटलो, त्या माहिती मिळाल्यानंतर मी मागे दोन तीन वर्षे झालं, या वर्षी योगायोग आला. ह्या अगोदर आम्ही पहिल्या वर्षी सोळा साली रयतचे चेअरमन अनिल पाटील यांना पुरस्कार दिला, त्यानंतर अभयकुमार साळुंके यांना दिला, त्यानंतर पतंगराव कदम साहेबांना, त्यानंतर पंढरपूरचे प्राध्यापक रोंगे सरांना, मागच्या वर्षी सगरे सरांना दिला यशोदा शिक्षण संस्थेचे. आणि आज मला आनंद होतोय की निशिकांत दादांसारख्या म्हणजे शून्यातून संस्था उभी करताना किती त्रास होतो आणि त्यांनी किती त्रास सहन केला. कारण मोठी जी लोक आहेत ते मदत करण्याऐवजी त्रासच देण्याचा प्रयत्न करतात आणि संस्था कशी बंद पडेल, कारण त्यांना ते पाहत नाही किंवा सहन होत नाही की लहान लहान कुटुंबातील मुलं संस्था उभी करतात, त्यासाठी तो त्रास सहन करून त्यांनी एवढी मोठी संस्था उभी केली की आज तिथं चार हजार कर्मचारी आहेत, हॉस्पिटल वगैरे सगळे धरून तीन हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यामुळं त्यांचा त्यांना पुरस्कार देताना अतिशय आनंद होतोय. त्याचबरोबर व्याख्यानमाला सुद्धा सुरू केली होती. फक्त दुर्दैव असं की लोक व्याख्यान ऐकायला येत नाहीत, असे बाकीचे कार्यक्रमाला भरपूर गर्दी होती, परंतु व्याख्यान पालकांसाठी व्याख्यान का आवश्यक आहे, तर मुलं आई वडिलांचे जसे आचार विचार किंवा वागणूक असते, वर्तणूक असते, त्या पद्धतीनंच मुलं घडतात. त्यामुळं पालकांचं प्रबोधन व्हावं म्हणून व्याख्यानमाला चालू केली, परंतु दुर्दैवानं त्याला एवढा काही प्रतिसाद मिळत नाही. परंतु आम्ही तसंच चालू केलेलं आहे, चालू ठेवलेलं आहे, इथून पुढं सुद्धा चालू ठेवू. या व्याख्यानमालेसाठी आम्ही अपर्णाताई रामतीर्थकर, बाबासाहेब परीट, समृद्धी बाबा जाधव, संपतराव गायकवाड, विजयाताई राटकर, माधवजी भंडारे असे बरेच लोक दरवर्षी आणून त्यांचे विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून पालकांचे आचार विचार सुधारण्यासाठी मुलांना पालकांनी कशा पद्धतीने शिक्षण द्यावं, कारण शिक्षण पद्धतीत आत्ता काय झालेलं आहे, इंटरव्ह्यू घ्यायला लागलो आम्ही स्टाफसाठी तर दादा एम एस सी फिजिक्सवाल्याला न्यूटन्स लॉ सांगता येत नाही, अशा पद्धतीने शिक्षण आहे. म्हणून आम्ही इथं सर्व प्रकारचं शिक्षण अगदी प्रॅक्टिकली नॉलेज देऊन करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर इथं हॉस्टेलसुद्धा चालू करण्याचा मनोदय आहे. त्या ह्याच्यातून शरीर म्हणजे खेळ खेळा मुलं आता मोबाईलमुळं खेळाकडं जबरदस्तीनं न्यावे लागतात. खेळ मैदानावरून पूर्वी आमच्या वेळी आम्हाला मार मिळायचा मैदानावरून घरी यायसाठी, पण आता मैदानावर जाण्यासाठी पालकांना प्रयत्न करावे लागतात आणि विद्यार्थ्यांना, शिक्षकांना खेळासाठी. यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सहकार्यानं ही संस्था अशीच पुढं चालू ठेवण्याचा मनोदय आहे चांगल्या पद्धतीनं. इथं मी एकोणीसशे त्र्याण्णव साली युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून नानांच्या नेतृत्वाखाली राजकारणात सुरुवात केली. त्यानंतर काँग्रेसमध्ये काम दहा बारा वर्षे केल्यानंतर नंतर विलासराव पाटील.
या हायवेवरचं गाव मोठं आहे, झपाट्यानं वाढणार आहे, प्रगती होते. या परिसरामधली सगळी शिक्षण क्षेत्रात काम करणारी मुलं सुद्धा या उंब्रजमध्ये शिक्षण घेत आहेत. ही निश्चितपणे भविष्यामध्ये महेश या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष संघर्षातून काम करताय आणि हे रोपटं लावलेलं निश्चितपणे भविष्यामध्ये वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. ही तुला मनापासून शुभेच्छा आम्ही सर्वजण देणार आहोत. आणि निशिकांत पाटलांनी मगाशी मनोज दादांनी जी माहिती दिली की खऱ्या अर्थानं हा संघर्षातून उभा राहणारा नेता आहे आणि नगराध्यक्ष झालेलं त्या कळल्यानंतर आम्हाला सुद्धा खूप समाधान वाटलेलं आहे. विधानसभेमध्ये धडक देताना सुद्धा आम्ही सुद्धा त्या काळामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली जवळजवळ या कराड उत्तरमधून चोपन्न हजार नऊशे मतदान घेतलं आमच्यातलीच काही मंडळी फितूर झाल्यामुळं, नाहीतर ही संधी तुम्हालाही आली असती, मलाही आली असती, परंतु आपण न डगमगता जरी अपयश यशाची पायरी समजून तुम्ही काम करताय तसं आम्ही सर्व व्यासपीठाची माणसं मंडळी काम करतोय. तुम्हाला मनापासून या निमित्तानं हा पुरस्कार प्रदान ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कारानं तुम्हाला सन्मानित केलेला आहे. अशी तुमची उत्तुंग भरारी घेत राहताना अशा महेश जाधवाच्या सारख्या या तरुण कार्यकर्त्यांना सुद्धा युवक काँग्रेसचा ब्लॉकचा अध्यक्ष केलं. त्यापासून अनेक पदं त्यांनी मिळवली आणि ज्या ज्या पदामध्ये काम करत असताना त्या पदाला न्याय देण्याचं काम महेशने केलेलं आहे, तुम्ही करताय. तुमचं आपलं सर्वांचं मार्गदर्शन महेशला मिळणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला निशिकांत दादांना मनापासून भविष्यातल्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त.
या ठिकाणी साकार होतोय. आज जर निशिकांत दादांच्या बाबत सांगायचं म्हटलं तर ते माझे नातेवाईक आहेत, त्यामुळं फार जवळून त्यांचा माझा परिचय आहे. परंतु ज्या खरा परिचय दोन हजार तेरा पासून जास्त जवळ आलो. भारतीय जनता पार्टी या ठिकाणी सत्तेमध्ये नसताना सुद्धा आणि इस्लामपूर सारख्या राजकीय दृष्ट्या फार असं म्हणा की अतिशय प्रतिकूल वातावरण असताना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम अविरत त्या ठिकाणी आजपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी केलंय. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत पार्टी त्या ठिकाणी उभी केली आणि स्वतः इस्लामपूरचे लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून आले आणि विधानसभेला सुद्धा फार चांगल्या पद्धतीने त्यांनी तयारी केली होती. पण दुर्दैवाने त्या ठिकाणी तिकीटचा प्रॉब्लेम झाला, नाहीतर या ठिकाणी आज आपण त्यांचा सत्कार आमदार म्हणूनच खरं तर घेतला असता. हे अशा पद्धतीचं एक अतिशय चांगल्या पद्धतीचं कर्तृत्व राजकारणामध्ये सुद्धा त्यांचं नेतृत्व आहे, तसंच समाजकारणामध्ये कायम अग्रेसर असणारं अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व आहे. आज प्रशा प्रकाश शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर सांगलीला जर इस्लामपूरमधून आपण गेलो तर डाव्या बाजूला फार मोठा एम्पायर त्या ठिकाणी त्यांनी उभं केलेलं आहे. हे एक अतिशय प्रेरणादायी अशा पद्धतीनं ते चालवलेलं सुद्धा आहे. राजकीय स्वतः ते भारतीय जनता पार्टीमध्ये असल्यामुळं कायमच असं सत्तेच्या विरोधात राहून एखादी जर संस्था टिकवू शकलो, आपण चालवू शकलो तर कसल्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी अडचण येऊ शकत नाही. अशा पद्धतीचे एक आदर्श उदाहरण या ठिकाणी आपल्याला आजच्या सत् सत्कार मूर्तींच्या मध्ये पाहायला मिळतंय. आज उंब्रजला या ठिकाणी या नॉलेज एक्सपोच्या माध्यमातून मगाशीच महेश बाबांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी जे काही विद्यार्थी आहेत त्यांना या ठिकाणी व्यासपीठ देण्याचं काम आजपर्यंत या सात वर्षामध्ये केलेलं आहे. या ठिकाणी शेतीच्या बाबतीत सुद्धा आपण बघतो जे काही स्टॉल लागतात त्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना सुद्धा आधुनिक तंत्रज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी महेश बाबांच्या माध्यमातून आजपर्यंत होत आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम होईल. आज खरं तर भारतीय जनता पार्टीचे सातारा आणि सांगली दोन्ही जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत आणि एक शिक्षणाशी संबंधित एक विषय माझ्याकडे आलेला आहे की एक सहज शिक्षा ॲप म्हणून या ठिकाणी एक लॉन्च केलेलं आहे. तुम्ही पण त्या ठिकाणी निवडणूक प्रमुख आहे, तुम्हालाही त्या ठिकाणी माहिती आहे.